Goan Varta Liveचो YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा.
संरक्षण दलात गोमंतकीयांचं योगदान अल्प असल्याचं बोललं जातं. मात्र एक अभिमानास्पद कामगिरी गोमंतकीय वंशाच्या लष्करी अधिकाऱ्यानं बजावली आहे. मेजर जनरल पदावरून लेफ्टनंट जनरल म्हणून पदोन्नती मिळवणारे हे अधिकारी आहेत मायकल फर्नांडिस. पाहुयात सविस्तर वृत्त. मूळ गोमंतकीय असलेले Major General Michael Anthony Jude Fernandes भारतीय लष्कराच्या तिसऱ्या क्रमांकाच्या पदावर म्हणजेच लेफ्टनंट जनरल पदावर पोहोचली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सेंट थॉमस चर्च अल्डोणा इथं मायकल फर्नांडिस विवाहबद्ध झाले. या गोव्याच्या सुपुत्राची यशोगाथा नव्या पिढीसाठी मार्गदर्शक अशीच आहे. दरम्यान पर्वरीचे आमदार तथा I T मंत्री रोहन खंवटे यांनी ट्विट करत फर्नांडिस यांचा आदर्श गोव्यातील नव्या पिढीनं घ्यावा असं आवाहन केलंय. Bureau report, Goan Varta live.